करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपला देह ज्याप्रमाणे उत्तमाचं कार्य करेल तो उत्तमात राहील, परंतु वेड्यागत राहू नका. हुशार राहा, सावध राहा, कारण प्रत्यक्षात काळ बदललाय, वेळ बदललेली आहे. जे तुम्ही पेराल तेच तुम्हाला उगवताना दिसणार आहे, मग ते चांगलं असो किंवा वाईट असो. तुम्ही शेतामध्ये काम करत आहात, शेतामध्ये बघा उत्तमाचं पीक, उत्तमाचं बियाणं तुम्ही पेरलेलं आहात, नक्कीच उत्तम प्रकारे धान्य प्राप्त होणार म्हणजे होणार. परंतु तुम्ही बघा ज्याप्रमाणे वाईट कार्य करत आहात, तुमच्या बाबतीत सुद्धा वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. कर्माचा फेरा कोणाला चुकलेला नाहीये, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, आपण वेड्यासारखं राहून आपल्याला असं वाटतं की माझ्याकडे कोणी पाहत नाहीये, मी कसाही वागलो तरी चालेल, परंतु आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये आपण जिथे काम करत आहोत तिथे टिकायचं असेल तर आपल्यावर होणारी टीका आपल्याला सहन करावीच लागत असते. जिथे आता आपण काम करत आहोत, समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपण आपल्या घरामध्ये कसाही वेडा वाकडं बघा प्रत्यक्षपणे वागत असतो, बोलत असतो, चालतं चला, कारण घरातलीच मंडळी आहेत, समजून घेतील. परंतु जर जिथे आपण काम करत आहोत, जिथे आपली नोकरी आहे, व्यवसाय आहे, धंदा आहे, बघा प्रत्यक्षात तिथे आपण वेड्यासारखं करायला लागलो, तिथे आपल्यावर टीका होणारच, बरोबर? तिथे आपल्याला त्या टीका सहन कर-, कराव्या नक्कीच लागतील ना. तेव्हा आपली स्तुती आहे ना आळशी बनव बघा प्रत्यक्षपणे बनत जाते आणि टीका माणसाला खडबडून जागा करत असतात. स्तुती करणारे लोक बाजूला होतात आणि निंदा करणाऱ्यांची बघा रांगच्या रांग पाहावी लागत असते.
आणि जेव्हा आपल्यावर टीका होतात तेव्हा आपला देह खडबडून जागा होतो की मी काय करून बसलो, काय करून बघा प्रत्यक्ष काय बोलून राहिलो. म्हणून हुशार राहा, कुठेही काही बोलू नका, बोलण्याआधी विचार करा. समर्थ म्हणाले कलियुग आहे, प्रत्येक वेळेला नवीन नवीन भाग आपल्याला येत असतात, जात असतात. परंतु ज्यावेळी तुम्हाला बघताच समोरची व्यक्ती कुठल्या प्रकारे पाहत असते, ज्याप्रमाणे नम्रतेने पाहते आणि आदराने बोलते, त्यावेळी समजून घ्या जगातील सगळ्यात मोठी श्रीमंती ही आपण कमावलेली आहे. तुमच्याजवळ किती पैसा आहे याला महत्त्व नाही आहे, किती संपत्ती आहे त्याला किंमत नाही आहे. तुमच्याजवळ नम्रता आहे ना, बघा प्रत्यक्षात ज्याप्रमाणे तुमच्याजवळ खूप काही श्रीमंती, आणि ज्या वेळेला बघा प्रत्यक्षात समोरची व्यक्ती आपल्याला रागाने बोलत असेल, निंदा करणारी असतील की समजून जायचं कुठेतरी आपला देह चुकलेला आहे. म्हणून सगळ्यात मोठी श्रीमंती आपल्याला कमवता आली पाहिजे. श्रीमंती म्हणजे काय, तर पैसा नाही आहे. बघा भाग कसा दिलेला आहे, नुसता पैसा म्हणजे श्रीमंती नाही आहे. त्यासाठी आदर असणं, प्रत्यक्षात कोण कधी किती आपलं असतं हे फक्त वेळ सांगत असते. म्हणूनच अनुभव चांगले असतात. आपल्याला माहीत नसतं की कोणती व्यक्ती आपल्याला केव्हा मदत करेल, कधीही सांगू शकत नाही आहे. आपण ज्या व्यक्तीला कमी लेखायचो, बघा एखादी व्यक्ती ज्या वेळेला आपल्यासोबत असायची त्या व्यक्तीला आपण किंमत देत नव्हतो, परंतु ज्या वेळेला आपल्यावर संकट ओढवली, प्रसंग पाहायला मिळाली, तेव्हा आपल्यासोबत असणारी व्यक्ती दूर झाली आणि ज्या व्यक्तीला आपण मानतसुद्धा नव्हतो ती व्यक्ती बघा प्रत्यक्षात आपल्या प्रसंगाला सामोरी उभी राहिली. आपल्याला बघा प्रत्यक्षपणे साथ देणारी ती व्यक्ती येऊन प्रत्यक्षपणे कार्य करत राहिली. मग आपण विचार केला, अरे या व्यक्तीच्या बघा प्रत्यक्ष आयुष्यात आपण कधीही चांगले केलेलं नाही आहे, तरीसुद्धा ती व्यक्ती माझ्या आयुष्यात उभी राहिली. म्हणून आपण ऊन पण पाहतो, थंडीसुद्धा पाहतो आणि पाऊससुद्धा पाहत असतो. संघर्ष करणारी माणसंसुद्धा असतात, पशु पक्षी प्राणी सर्व काही असतात.
शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला थांबायचं नाहीये. कारण बघा, आपण कधी पाहिलं का हो, पावसाळ्याच्या वेळेला जेव्हा पक्षी झाडावर बघा प्रत्यक्षपणे घरटी बांधत असतात, काय सामर्थ्य असेल हो, किती उत्तम प्रकारे त्या चोचीमध्ये बघा ते गवताची काडी असेल, पेंढा असेल, कुठून गवत आणून बघा ते घर बांधतात त्यांच्या छोट्या पिल्लांसाठी. तसं ते घर आपल्याला बांधता येईल का बघा? आणि ते झाडावर इतकं बघा प्रत्यक्षपणे भक्कमपणे बांधून बांधतात ना की कितीही पाऊस असू दे, ते बांधलेली जी घरटी आहे ना कधी जमिनीवर येत नाही. कधी पडलेला पाहिलं का हो? नाही आहे. परंतु आपलाच मनुष्य देह बघा, जिथे घरटी दिसेल ना तिथे आपला देह दगड मारेल. म्हणजे विचार करा. म्हणून वेड्यागत राहू नका. आपल्याला प्रत्यक्षपणे बघा आपण बोलू शकतो, पशुपक्षी बोलू नाही शकत. आपल्यालाच वाचा दिलेली आहे. परंतु ज्या वेळेला बघा आपल्याला काही आजार पण येतं, काही दुखलं खुपलं की आपण सांगू शकतो, त्यांना होणारा त्रास हा आपल्याला नाही कळणार. म्हणून ही वेड्यागत भूमिका आपल्याला घेता आली नाहीच पाहिजे. म्हणून विचार करा हो, कारण प्रत्यक्षात आपण या कलियुगामध्ये जन्म घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विचार हे उत्तमाचे असले पाहिजे. विचारांना पुढे घेऊन जायचं आहे. मग चांगले तुम्ही विचार घेतले तर चांगल्या दृष्टिकोनातूनच तुम्हाला बघा चांगले विचार असलेल्या माणसांचा शोध न घेता स्वतःचे विचार चांगले बनवा. ती माणसं आपोआप तुमचा शोध घेत येतील. आपण चांगले विचार केले की चांगले माणसंच आपल्या आयुष्यात येतील. आणि वाईट विचारांचा बघा संपूर्णपणे आयुष्यात विचार केला ना तर वाईट माणसंच आपल्या आयुष्यात पाहायला मिळतील. आपल्याला माणसं शोधता आली पाहिजेत आणि माणसं बघा प्रत्यक्षात आपल्याला घरापर्यंत शोधत आली पाहिजे चांगल्या कर्माने. विचार करा, यासाठी केला होता अट्टहास चा दिवस गोड व्हावा. म्हणून समर्थ म्हणाले, मरावे परी कीर्ती रूपे उरावे.
वाईट कार्य करून घरापर्यंत न येणारी लोक, बघा ज्याप्रमाणे आपण वाईट कर्म केलेली आहेत, वाईट कार्य केलेले आहेत आणि घरापर्यंत लोक जर येऊन बघा प्रत्यक्षपणे गर्दी करत असतील, मग उपयोग काय आपला? परंतु एखादे चांगलं कार्य उत्तमाचं केलं आणि जिथे बघा प्रत्यक्षपणे बाहेरची लोकं आपल्या घराजवळ गर्दी करत असतील तर नक्कीच आपल्या ध्येयाने उत्तमाचं कार्य केलेलं पाहायला मिळत असतं. म्हणून समर्थ म्हणाले, वेळेनुसार जी व्यक्ती बदलत जाते ती व्यक्ती कधीच आपली नसते, पण वाईट वेळेतही जी आपल्याबरोबर सावलीसारखी उभी राहते ती व्यक्ती खरोखर आपली हक्काची असते. म्हणजेच काय, हक्काची व्यक्ती आपल्याला शोधता आली पाहिजे. आता हक्काची व्यक्ती कशी ओळखायची? मगाशी सुद्धा समर्थांनी उत्तमाचा भाग दिला. जी व्यक्ती बघा आपल्या दररोज सोबत असायची ती व्यक्ती कधी आपल्या दुःखांना हलली नाही. जेव्हा सुख असेल, उत्तमाचा कार्यक्रम असेल, कुठे हळदी समारंभ असेल, वाढदिवस असेल, बरोबर यायची. परंतु ज्या वेळेला आपल्यावरती वाईट प्रसंग आला, दुःखाचा डोंगर आपल्यावर कोसळला, तेव्हा ती व्यक्ती कधी आली नाही. आणि ज्या वेळेला बघा ज्या व्यक्तीला आपण कमी लेखलं ती व्यक्ती आपल्या दुःखामध्ये सामील झाली. मग आपल्या हक्काची व्यक्ती आपल्याला दिसली पाहिजे, शोधता आली पाहिजे. ज्यांच्यासोबत चांगले विचार, चांगले आरोग्य, चांगली दृष्टी, चांगली माणसं असतात, त्यांचा जीवनाचा प्रवाससुद्धा हा उत्तमाचाच होणार आहे. परंतु ज्यांच्या आयुष्यात वाईट दृष्टी, वाईट दृष्टिकोनातून विचार, मग त्यांचा प्रवाससुद्धा वाईटच होणार. ज्यांनी सुरुवातीला वेदना बघा प्रत्यक्षपणे दुःख भोगलेत त्यांच्या आयुष्यात नक्कीच सुखाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे आलेलं दुःख, त्यावर केलेली मात, त्यासाठी केलेले प्रयत्न हे शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला टिकवता आले पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, का हुशार राहिलं पाहिजे? आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे. कारण बघा, सोन्याची किंमत लाखोंच्या घरामध्ये गेलेली आहे आणि सोन्याच्या संपर्कात आल्यावर काचसुद्धा चमकत असते, बरोबर की नाही? त्या सोन्यामध्ये बघा काळे मणी असतात, त्यालासुद्धा किंमत असते. परंतु तेच काळे मणी बघा, प्रत्यक्षात नुसते काळे मणी लावले तर त्याला किंमत नाही आहे, पण किंमत कशाला आहे? आपला देह याला किंमत नाही आहे. जेव्हा आपला देह भगवंताच्या चरणाशी असेल, बरोबर की नाही, परमेश्वराच्या संपर्कात असेल, नामस्मरणात असेल, भक्तीमध्ये असेल, उपासनेमध्ये असेल, तेव्हाच या देहाला किंमत आहे. म्हणून विचार करा, आपण उत्तमाचं कार्य करून उत्तमाची पेरणी म्हणजे काय, सत्वगुणाची पेरणी केली की सत्वगुणच आपल्याला पाहायला मिळणार, एवढं मात्र निश्चित आहे. आयुष्यात जे मिळवायचं आहे ना ते सहजासहजी मिळत नसतं, आणि ते सहजासहजी मिळत गेले असलं तरी त्याची किंमत आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणून जे काही कमवायचं आहे ना ते उत्तमाचं आपल्याला कमवायचं आहे, त्याची किंमतसुद्धा आपल्याला करता आली पाहिजे. कारण का आपल्याला किंमत का नसते का, आपण अजूनपर्यंत बघा आईवडिलांनी केलेल्या कष्टातून बघा आपल्याला सर्व काही मिळत असतं. ज्यावेळी एखादं कार्य करू ना, जी गोष्ट आपण मिळवण्यासाठी प्रयत्न करू ना, तेव्हा आपल्याला त्या वस्तूची किंमत, घेतलेल्या गोष्टीची किंमत आपल्याला कळत असते की होणारा त्रास किती असतो. ज्या वेळेला आपल्याला सर्व काही आयतं मिळतं त्यावेळेला ती गोष्ट, त्या गोष्टींची किंमत आपल्याला सहजपणे कळत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, आयुष्यात वेड्यासारखं राहू नको, जगायचं असेल तर उत्तम प्रकारे जग, कारण आयुष्य पुन्हा पुन्हा नाही. आयुष्य हेच रत्नपेटी, माझी भजन रत्न गोमटी, ईश्वरे अर्पुन या लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.